नमस्कार, आज आपण जात आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात असलेले प्रसिद्ध असे दत्त मंदिर माणगाव येथील जे प्रसिद्ध दत्त मंदिर आहे तिथे आज आपण जात आहोत. आता आपण माणगावचा मुख्य रस्ता सोडून जो दत्त मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे, छोटा रस्ता, त्या रस्त्याला आपण आता आगेकूच केलेली आहे त्या रस्त्याने आणि आता लवकरच आपण मंदिराकडे पोचणार आहोत. आणि कुडाळपासून जेमतेम पंधरा किलोमीटरवर असलेलं हे मंदिर आहे आणि सद्गुरू दत्तात्रयांचे चतुर्थ अवतार म्हणजे श्री वासुदेवानंद सरस्वती अर्थातच टेंबे स्वामींची ही जन्मभूमी आहे. या भूमीने श्री टेंबे स्वामी महाराज व त्यांचे बंधू सीताराम स्वामी असे दोन सत्पुरुष या गावाला दिले. हे गाव अतिशय छोटे असले तरी ती पुण्यभूमी आहे. आता जरी या गावाला माणगाव असं म्हणत असले तरी ते या थोर विभूतींच्या जन्मामुळे महान गाव असं याचं नाव होतं आणि आता ते अपभ्रंशाने माणगाव झालं आहे असं जुने जे जुने जाणते लोक आहेत ते सांगतात. आता आपण मंदिराजवळ पोहोचत आहोत. या दुकानाच्या उजव्या बाजूला हे मंदिर आहे आणि डावीकडे जो रस्ता गेलेला आहे तो माणगावची ग्रामदैवत जे आहे यक्षिणी माता तिच्या मंदिराकडे हा रस्ता गेलेला आहे डावा डावीकडचा. तर आता आपण पोहोचलेलो आहोत मंदिराकडे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि येथील वातावरण अतिशय धार्मिक आणि मनाला अगदी दिलासा देणारं असं असतं नेहमीच. परमपूज्य सद्गुरू वासुदेवानंद सरस्वती यांची जन्मभूमी आणि त्यांनी बांधलेलं हे मंदिर आहे. परमपूज्य टेंबे स्वामींनी स्वतःच ग्रामस्थांच्या मदतीने इथे छोटेखानी दत्त मंदिर उभे केले आणि तिथे दत्तमूर्तींची प्रतिष्ठापना केली. तेच सध्या अस्तित्वात असलेले हे दत्त मंदिर. त्यानंतर इंदिराबाई होळकर यांनी वैशाख शुद्ध त्रयोदशीच्या मुहूर्तावर बारा मे एकोणीसशे अडतीस रोजी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आता आपण जाणार आहोत स्वामींची जी तपश्चर्या करण्याची जागा होती, जी गुहा होती खडकाळ भागात, तिकडे आपण जाणार आहोत. मंदिराच्या बाजूनेच एक छोटी पायवाट गेलेली आहे आणि एक समोर आपल्याला डोंगर दिसत आहे आणि त्या डोंगरातच ही गुहा आहे आणि आपण आता तिकडे जाणार आहोत.
तिकडे जाण्यासाठीही व्यवस्थित अशा पायऱ्या वगैरे बांधून भाविकांना सुलभता व्हावी तिकडे जाण्यासाठी याची काळजी घेण्यात आलेली आहे. याच्यात वर जाताना चढण जास्त नाही आहे, परंतु आता मे महिना आहे आणि उकाडा भरपूर आहे, त्यामुळे थोडी दमछाक होते चालताना.
इथे आपल्याला आजूबाजूला मोठमोठी झाडं बघायला मिळत आहेत, ज्यामध्ये सागाची झाडंही आहेत आणि शिवाय जी जंगली मोठी मोठी झाडं आहेत ती झाडं दिसत आहेत. आणि त्या मोठ्या झाडांवर मधमाशांचे जे पोळे असतात तेही बऱ्याच प्रमाणात इकडे बघायला मिळत आहेत. आता आपण पोचलेलो आहे वासुदेवानंद सरस्वती स्वामी यांच्या ज्या तप करण्याची जागा आहे, ती गुहा आहे, तिथे आपण पोचलेलो आहोत. आणि आपण बघू शकता या गुहेतील आतला भाग आणि येथील प्रसन्न वातावरणाचा अनुभव घेऊ शकता. अतिशय छान वाटत आहे इथे येऊन. एवढी पायऱ्या चढून एवढ्या उंचावर आल्याचं सार्थक झाल्यासारखं इथे वाटतंय. तुमचंही माणगाव परिसरामध्ये जर येणं असेल तर नक्की या दत्त मंदिराला भेट द्या आणि या वासुदेवानंद सरस्वती यांच्या तपोभूमीलाही नक्की भेट द्या.